देशाच्या इतिहासामध्ये आजचा दिवस सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल. संपूर्ण भारत देश राममय झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एकट्या नागपूरमध्ये सहा हजार मंदिरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने रामोत्सव साजरा होतो आहे. महाराष्ट्रात दीड लक्षाच्या वर मंदिरामध्ये रामोत्सवाची तयारी झालेली आहे. रात्री जर आपण गुगलवर बघाल तर महाराष्ट्रामध्ये दीप हे दीप जे जळणार आहेत, जो दीपोत्सव होणार आहे तो कधीही न झालेला, म्हणजे इतिहासात कधी नोंद होणार झाली नाही आणि पुढे होणार नाही इतका मोठा दीपोत्सव होणार आहे. कोराडी महालक्ष्मीमध्ये सुद्धा एकवीस हजार दिव्यांचा दीपोत्सव होणार आहे. काल चंद्रपूरमध्ये माननीय सुधीर मुनगंटीवारजी यांनी गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये चंद्रपूरच्या दीपोत्सवाचं नाव आलं. आज महालक्ष्मी कोराडीमध्ये सहा हजार किलोचा राम हलवा, जो कधीही महाराष्ट्रात आणि देशामध्ये यापूर्वी राम हलवा आणि हनुमान कढई, ही हनुमान कढई आणि राम हलवा हा कधीही या ठिकाणी याचा रेकॉर्ड नाही आहे. पण विष्णू मनोहरांनी या ठिकाणी सूचना दिली की आजच्या या पावन पर्वावर राम हलवा करायचा आणि या ठिकाणी दोन वर्ल्ड रेकॉर्ड या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी विष्णू मनोहरांचा आहे, महालक्ष्मी जगदंबा संस्थानाचा आहे आणि तशी तयारी झालेली आहे. मला वाटतं की हा विश्व रेकॉर्ड होईल आणि सोबतच ही हनुमान कढई पंचवीस तारखेला अयोध्येला जाणार आहे आणि अयोध्येला सुद्धा एक मोठा असाच विश्वविक्रम होईल. त्या ठिकाणी सुद्धा राम हलवा तयार करण्याची योजना विष्णू मनोहरांनी केली आहे. त्यामुळं मला वाटतं आजचा दिवस हा जगातल्या सर्व हिंदू बांधवाकरता, महाराष्ट्रातल्या सर्व हिंदू बांधवाकरता, एकशे तीस कोटी भारतीयाकरता आणि खरं तर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ज्या पद्धतीने अनुष्ठान मांडलं होतं, अकरा दिवसाचं अनुष्ठान मोदीजींनी केलं होतं. अकरा दिवस आमचे पंतप्रधान जमिनीवर त्या ठिकाणी सतरंजीवर झोपत होते आणि ज्या ज्या ठिकाणी प्रभू रा रामलल्लांचा सहवास आहे त्या ठिकाणी त्यांनी प्रवास करून संपूर्ण देशभर या ठिकाणी हा आमचा अस्मितेचा प्रश्न आहे, हा राजकारणाचा नाही आहे, अस्मितेचा प्रश्न आहे. राजकारण करणारा लखलाभ आहे, पण आम्ही अस्मितेचा प्रश्न म्हणून या ठिकाणी या सकल हिंदू समाजामध्ये संपूर्ण देशामध्ये आज मोठी दीपावली साजरी होतो आहे. आणि मी प्रधानमंत्री मोदीजींचा मनापासून आभार मानतो की मोदी सरकारने जर सर्वोच्च न्यायालयामध्ये रामलल्लांचे संपूर्ण जन्मभूमीचे पुरावे सादर नसते केले, रामलल्ला त्या ठिकाणी जन्म झाला हे जर त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये आपली संपूर्ण सरकारची बाजू योग्य पद्धतीने दिली नसती आणि आज ज्या पद्धतीने न्यायाधीशांनी लढाई पूर्ण केली नसती तर पंचवीस पिढ्यांना हा दिवस दिसला नाही, आपल्याला दिसला नसता. आज आपल्या सर्वांना हा जो दिवस दिसतो आहे याकरता मी ज्यांनी ज्यांनी ज्या कारसेवकांनी ज्यांनी ज्यांनी आपलं बलिदान दिलं, ज्यांनी ज्यांनी याकरता प्रयत्न केले त्या सर्वांचं नतमस्तक होऊन आभार मानतो. नाही, आता त्यांच्याबद्दल आज राजकीय बोलणं काही योग्य नाही, पण विस्कटलेले लोक आहेत, भरकटलेले लोक आहेत. राम जन्मभूमी भूमीचं त्यांना निमंत्रण दिल्यावर त्यांनी त्या ठिकाणी जायला पाहिजे. शेवटी हा कोणाच्या मान अपमानाचा प्रश्न नाही आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न नाही आहे. आज छोटा छोटा व्यक्ती पत्रिकेची वाट बघतो आहे, पण त्या ठिकाणच्या व्यवस्थेमध्ये त्यांना बोलवलं आहे, त्यांना बोलवलं आहे, त्यांचं नशीब आहे. उद्धव ठाकरेंना न्यासाने बोलवणं हे त्याच्या माणसाचं नशीब आहे. आजचा सोहळा जवळून बघण्याचा किती भाग्यशाली आहे आजचा दिवस की त्यांच्या नशिबात तो आला होता. पण मला वाटतं त्यांनी आपलं नशीबच थांबवलं आहे. त्यांनी आपल्या जीवनातले संस्कार कार्य, धर्मकार्य, हिंदुत्ववादी विचारच संपवले आहे आणि काहीतरी आता महाराष्ट्रामध्ये लोक टीका करतील म्हणून काळाराम मंदिराची व्यवस्था यांनी उभी केली आहे. आम्ही सर्वांनी ठरवलं आहे, माननीय मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री, सरकार, आम्ही सर्व पक्षाचे नेते एकाच दिवशी रामलल्लाच्या दर्शनाला जाणार आहोत. त्याची डेट लवकरच येईल. पण महाराष्ट्राचं सर्व आम्ही तीनही अकराही पक्षाचे महायुतीचे लोक, आमचं सरकार एकाच वेळी आम्ही राम अयोध्येला जाणार आहोत. बरोबर आहे, आजच्या निमंत्रणाकरता लोक तडफडत आहे, तडफडत आहे, लोक वाट पाहत आहे की मला करा निमंत्रण. आणि आजचा दिवस तर आज तर प्राणप्रतिष्ठा आहे. आजचा दिवस हा आपल्या नशिबातला अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे दिवस आहे आणि अशा दिवशी जर ज्याला निमंत्रण भेटलं तो न जाणे, कारण एखाद्या वेळी ठेवू मुख्यमंत्री मोदींची गोष्ट ठीक आहे की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मंत्रिमंडळ घेऊन जाऊ, पण उद्धव ठाकरेंनी मात्र आज रामलल्लाच्या दर्शनाला जायला पाहिजे होतं. त्यांनी आपल्या कोणत्याही राजकीय सारे विषय बाजूला सारून आज प्राणप्रतिष्ठा बघायला पाहिजे होती असं मला वाटतं.